हॅलो एव्हरीवन, मी प्रणाली, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज बघत आहोत गुळाचा चहा कसा बनवायचा आहे ते. काही जणांचा गुळाचा चहा खूप फाटला जातो, तर चला मी कशा पद्धतीने गुळाचा चहा बनवते बघूयात. मी आता चहाच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात आलं ठेचून टाकलं आहे. तुम्ही किसूनही टाकू शकता. आणि त्याच्यात एक चमचा चहापत्ती टाकली आहे, कारण मी इथे दोन कप चहा बनवत आहे म्हणून मी माझ्या दोन कपाच्या चहाच्या याच्यानुसार प्रमाण घेतलं आहे. आणि चहापत्ती टाकल्याच्या नंतर याला चांगली उकळी येऊ द्यायची. याच्यात लगेच गूळ वगैरे टाकायचा नाही. चांगली उकळी आले आल्याच्यानंतर आपण याच्यात दूध टाकून घेऊया. आणि दूध टाकल्याच्या नंतरही याला मध्यम आचेवर छान उकळी येऊ द्यायची आणि मग त्याच्यानंतर आपण याच्यात गूळ पावडर टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपला चहा पण किती म्हणजे गूळ पावडर वगैरे टाकायच्या आधीच किती छान दिसत आहे चहा. तर इथे आपल्या चहाला उकळी येत आहे, उकळलाच आहे, ऑलमोस्ट उकळतच आहे सगळा. आणि त्याच्यात आपण आता दोन चमचे गूळ पावडर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या तुम्हाला जितकं गोड आवडतं त्याच्यानुसार तुम्ही गूळ पावडर टाकू शकता. तर मी ते दोन चमचे टाकत आहे, दोन चमचे टाकत आहे कारण माझा दोन कप चहा आहे त्याच्यामुळे. आणि गूळ पावडर टाकल्याच्या नंतर आपण लगेच एक म्हणजे बंद नाही करायचा, एकच उकळी येऊ द्यायची त्याला. जास्त उकळला तर चहा फाटू शकतो, हां म्हणून एक उकळी येऊ द्यायची आणि मस्त चहा गाळायचा. तुम्ही बघू शकता माझा चहा किती सुंदर दिसत आहे. मी चहा गाळत आहे. आणि तुम्हाला माझी चहाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Thank you for watching. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला.